पूर्वी एक ट्रक 10 टन न्यायचा, आता एक ट्रक 40 टन नेतोय. त्याच्यावर रस्ते तशा पद्धतीने करावे लागतात, कॉन्ट्रॅक्टर चांगले द्यावे लागतात, त्याच्यात राजकीय हस्तक्षेप करून चालत नाही. नाहीतर तुम्हाला भेट कशाला भेट, त्याला त्याचं काम करू द्या ना, नाहीतर काम सुरू नाही करायचं. आणि ते सरकारी काम आहे, त्याला सुरू करू दे, असं नाही चालत. दर्जा त्याच्याशिवाय राहत नाही. उद्यानाची जागा रिझर्वेशन असेल, उद्यानं झाली पाहिजे. क्रीडांगण मुलांना मुलींना खेळायला झाली पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये सगळेच पटांगण असायचं, कुठेही गोट्या खेळायचे, कुठेही विटी दांडू खेळायचे, कुठेही भोवरे खेळायचे. आताच्या पोरांना गोट्या माहित नाही. गोट्या माहिती असतील, दुसऱ्या असतील माहिती, परंतु विट्टी दांडू माहिती नाही. विट्टी काय दांडू काय म्हणतील, कसला दांडू कसली विट्टी, बावरा तर माहीतच नाही. त्याच्यामध्ये सुरपाट्या माहित नाही. त्याच्यामध्ये पाकिटं खेळायचो आपण, पाकिट कसली पाकिटं. तर ह्या पद्धतीनं त्या गोष्टी चालायच्या. ठीक आहे, काळ बदलला, काळानुरूप आपल्याला बदललं पाहिजे, आपल्याला पण चांगल्या सवयी लागल्या लावून घेतल्या पाहिजे, पण कुणाच्या आहारी जाऊ नका. काही जण ती मोबाईल हातात कुणी बोलतंय काय, आई काय म्हणते, बाप काय म्हणतो काय नाही, याचं डोकं तिथंच चाललेलं आहे. काय दाबतंय त्याचं त्यालाच माहिती आणि काय पाहतंय त्याचं त्यालाच माहिती. जे हे आहे ना, हे समाजाला बिघडवत आहे. त्याच्यामुळे काही मध्ये पंतप्रधानांच्या कानावर ही गोष्ट गेल्यानंतर काही काही ते हे असतात ना खेळ, हा या काही खेळत होता याला तर बरोबर माहिती, तर ते बँकेतले पैसे परत परत जातात वाटतं. मी काय झालं ते बीडला मगाशी कोणतरी म्हणालं, ते पूरग्रस्त भागांना भेटायला गेलो होतो, इथनंच सुरुवात केली आहे माढ्यापासून, आणि असाच बीड धाराशिव करत करत बीडमध्ये गेलो. तिथं एक भगिनी रडत आली, म्हणली दादा माझा नवरा मध्ये गेला, माझं मूल आहे, 2 मुलं, आणि माझा फोन होता, आणि माझ्या नवरा गेल्यानंतर ते विम्याचे काहीतरी पैसे मिळाले होते, बँकेत ठेवलेले होते, आणि ते पैसेच आता बँकेत नाही. तिथे SP होते, SP ला म्हणलं याचा मी आजचा मुक्काम आहे माझा बीडला, तुम्ही याचा तपास करा. SPने दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन सांगितलं, म्हणले बाप दादा त्याच्या पोरग ती कुठला खेळ असतो ना, पबजी का काय का ती खेळत होता आणि त्याच्यात ती सगळे 1.5-2 लाख रुपये हरला, आणि ती तसाच फोन पुन्हा ठेवून आईकडे देऊन टाकला. ही असली कार्टी आहे. त्याच्यावर आई बापांनी पण फार कार्ट्यांवर विश्वास ठेवू नका असल्या बाबतीत. त्याला जरा समजायला लागल्यानंतर फोन बिन काय द्यायचं ते द्या, पण किंवा त्या फोनला लॉक बिक करतात, कोड असतो, काय असतं, बरंच काही तरी असतं, त्या पद्धतीनं करा. काय इतकी आपल्याला जे काही कळत नाही त्याच्यापेक्षा पोरांना जास्त कळायला लागले. बारकी मुलं देखील इतकी स्मार्ट आहेत.